देशभरात दिवाळीचा उत्साह ओसंडून वाहत असताना एका कुटुंबासाठी हा सण दुःखाचा प्रसंग ठरला. आनंदाचा क्षण क्षणात शोकात बदलला आणि संपूर्ण परिसरात हळहळ पसरली. छिज्जरसी कॉलनी इथं फटाके फोडताना झालेल्या अपघातात 20 वर्षीय तरुणाचा मृत्यू झालाय. मृत तरुणाची ओळख शिवा विनोद, वयवर्ष 20 अशी झाली आहे. तो बिलाल मस्जिद गल्ली, छिज्जरसी कॉलनी इथं आपल्या कुटुंबासोबत राहत होता. दिवाळीच्या संध्याकाळी तो कुटुंबीय आणि मित्रांसोबत फटाके फोडत होता. फटाका पेटवल्यानंतर त्यानं त्यावर स्टीलचा ग्लास ठेवला. काही क्षणातच फटाका स्फोटासारखा फुटला आणि ग्लासाचे धारदार तुकडे हवेत उडाले. त्यातील काही तुकडे थेट शिवाच्या शरीरात घुसले, ज्यामुळे तो गंभीर जखमी झाला. कुटुंबियांनी त्याला तातडीनं रुग्णालयात दाखल केले, मात्र डॉक्टरांनी उपचारादरम्यान त्याला मृत घोषित केले. प्राथमिक तपासानंतर अतिरक्तस्रावामुळे त्याचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी सांगितलंय. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत मृतदेह ताब्यात घेतला असून शवविच्छेदनासाठी पाठवलाय. घटनेची चौकशी सुरू असल्याची माहिती सेक्टर 63 पोलिसांनी दिली आहे.